Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की सोहमला जेव्हा काजल दारू पिलेल्या अवस्थेमध्ये घरी आणून सोडते तर या गोष्टीचं भांडवल अनामिकाने केलेलं असतं. ती खूप रडत असते. सोहम तिला माफी मागायला जातो, परंतु ती म्हणते, सोहम आता तू सर्व लिमिट क्रॉस केलेले आहेत. एखाद्याची सहन करण्याची क्षमता आता संपलेली आहे. त्या मुलीने आपल्या लग्नामध्ये येऊन तुला ऐनवेळेस येऊन प्रपोज केलं आणि तू लग्न कोणासोबत केलं तर एका भलत्याच मुलीशी. लग्नात तर तू पूर्णपणे डिस्टर्ब होतास आणि हे कमी म्हणून काय, आता तर ती मुलगी तुला चक्क घरापर्यंत सोडायला आली आणि दोघं मिळून एकत्र दारू पिलात. नक्की त्या रात्री तुमच्या दोघांमध्ये काय काय घडलं? आता मला असं वाटत होतं की तू खूप शांत समजूतदार मुलगा आहेस, परंतु तू निघाला वेगळाच. आजकाल तर तू घरामध्ये दारू पिऊन यायला लागलाय, मोठमोठ्याने ओरडतोस काय, वस्तू इकडे तिकडे फेकतोस काय. हा सोहम माझ्या स्वप्नातला राजकुमार असा नव्हता, असं म्हणून त्याला टॉर्चर करू लागते.